भाजप आमदार जयकुमार गोरे यांच्यावर उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी 5 मार्च रोजी धक्कादायक आरोप केले होते. जयकुमार गोरे यांनी महिलेचा विनयभंग केला असून त्यांनी आपले विवस्त्र फोटो पीडित महिलेला पाठवल्याचा धक्कादायक आरोप संजय राऊतांनी केला होता. दरम्यान या प्रकरणात आज अधिवेशनादरम्यान गोरेंनी विधानसभेत हक्कभंगाचा प्रस्ताव सादर केला. माझ्यावर बिनबुडाचे आरोप करण्यात आले असून यामुळे माझी बदनामी झाल्याचं गोरेंनी आपल्या प्रस्तावात म्हटलंय. सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत, रोहित पवार, लयभारी वेब पोर्टल संपादक तुषार खरात यांच्यावर हक्कभंग मांडण्यात आला. संजय राऊत यांनी खोटी माहिती छापली, बदनामी केली. त्याचवेळी रोहित पवार यांनी सभागृहाबाहेर याबाबत विधान केलं. त्याशिवाय माझ्याबद्दल चुकीची माहिती दाखवण्यात आली आहे. न्यायालयाने माझी निर्दोष मुक्तता केली आहे, तरीही माझ्या विरोधात चुकीची बिनबुडाची वक्तव्य करण्यात आली, असं म्हणत जयकुमार गोरे यांनी विधानसभेत हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला. याशिवाय एका युट्यूब चॅनल विरोधात हक्कभंग मांडण्यात आलाय. 2017च्या जिल्हा न्यायालय साताऱ्यात दाखल प्रकरणाचा आढावा घेत माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला. चुकीच्या बातम्यांमुळे मला टीकेला तोंड द्यावं लागलं. या गुन्ह्यात न्यायालयाने माझी 2017मध्ये निर्दोष मुक्तता केली आहे. त्या प्रकरणाशी संबंधित मुद्देमाल नष्ट करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे त्यांनी न्यायालयाचा अवमान केलाय, माझा व सभागृहाचा अवमान केलाय. अधिवेशन सुरू असताना रोहित पवार यांनी हा प्रकार केला, त्यांच्या विरोधात मी हक्कभंग मांडत आहे, असे जयकुमार गोरे यांनी सदनात सांगितले. बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.